थॅलेसिमिया हा अनुवांशिक आजार आहे. तो टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय समजून घेणं आवश्यक आहे, अशी माहिती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी दिली. थॅलेसिमिया दिनानिमित्त आयोजित विशेष तपासणी मोहिमेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. संवेदना मेडिकल फाउंडेशनच्या पुढाकारातून सीपीआरमध्ये विशेष तपासणी मोहीम पार पडली. संवेदना मेडिकल फाउंडेशन आणि सीपीआरच्या वतीनं बुधवारी जागतिक थॅलेसिमिया प्रतिबंधक दिवसानिमित्त विशेष तपासणी मोहीम झाली. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांच्या हस्ते कार्यशाळेचं उद्घाटन झालं. या तपासणी मोहिमेअंतर्गत 300पेक्षा अधिक नागरिकांची रक्ततपासणी करण्यात आली. ज्या विवाहित जोडप्यांना थॅलेसिमियाचा कौटुंबिक इतिहास आहे, अशा वंशिक गटातील जोडप्यांनी मुलं जन्माला घालण्यापूर्वी अनुवंशिक समुपदेशन घेणं गरजेचं आहे. थॅलेसिमियाबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता वाढवणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन डॉक्टर सत्यवान मोरे यांनी केलं. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिशिर मिरगुंडे, डॉक्टर प्रतिभा पाटील, संवेदना मेडिकल फाउंडेशनचे अध्यक्ष बरकत पन्हाळकर यांच्यासह डॉक्टर, परिचारिका उपस्थित होत्या.